जानकी व रावण घेऊन गेलाय.
हॅलो, थोड्याच वेळात आरतीला सुरुवात होणार आहे, तरी
आरतीला सुरुवात होत आहे. आजची आरती सहकार महर्षी चंद्ररावांना तावरे यांच्या हस्ते होत आहे. तरी सर्व भावी भक्तांनी, आराध्य मंडळी यांनी या आरतीचा लाभ घ्यावा. पाचच मिनिटात आरतीला सुरुवात होत आहे.
लाभ घ्यावा. दहाच मिनिटात आरतीला सुरुवात होणार आहे, तरी पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी आरतीचा लाभ घ्यावा.
त्याच वेळेला राम.
जय भवानी तरुण मंडळ पाहुणेवाडी आपले सहर्ष असे स्वागत करत आहे. राजेंद्र आनंदराव तावरे या भाविभक्तांनी एक हजार एक रुपये आत्ताच वर्गणी दिलेली आहे, त्याबद्दल मंडळ सहकार महर्षी श्री चंद्रांना तावरे हे माळगाव सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन यांच्या शुभ हस्ते होणार आहे, तरी पंचक्रोशीतील सर्व भाविभक्तांनी आरतीचा लाभ घ्यावा.
जय देवी जय देवी भवानी ग जय राम माता भवानी ग कृपालवंता. आरती ओ वाळू मन भावे वाळून मुळग माया रेणुका. शेवळ तळग तेथे आंबेच ठाण ग मुळ मायच ठाण. तेथे नांदे ऋषी तेथे नांदे ऋषी मल्हार मार्तंड राव. भाव राव चरणी मागतो ठाव तुझ्या ग मागत ठाव. देखील मुळ पीठ पाहिलं मुळ पीठ आईचा हरला शिनवाग. सावळे सुंदर आंबा देखिला डोळा भवानी ग देखिला डोळा. लेली सर्व लेना लेली सर्व लेना गळ्यामध्ये कवड्याच्या माळा. शिनगार पिवळा उभी रावळा द्वारी ग उभी ग मंदिरा द्वारी. जे जे कार होतो आनंदकार होतो अवघ्या माहूर गणी. पंचतत्वातून आई तुझी गातो आरती, देवी तुझी गातो आरती. दोन्ही हात जोडूनी दोन्ही कर जोडूनी आईच्या लागू चरणी. घाट शिळावर अंबाबाई उभी राहशी तू कमाई उभी राहाशी. शिळावरी राहून घाटावरी राहून वाटा भगताच्या पाशी. भगत बाळ आईच्या सामोरा येशी तुकाईच्या सामोरा येशी. उचलून कडेवर घेऊन उचलून कडेवर घेऊन आपल्या रावळा जाशी.
पहिली आरती मानती ग माझे माय, आरती मानती.
आरती मानती
तुझी आरती पानती ग माझे माय, आरती पानती.
आरती पानती ग माझे माय, आरती पानती.
माय मोत्याचा देवर ग माझे माय, मोत्याचा देवर.
माणिक मोत्याचा देवर ग माझे माय, मोत्याचा देवर.
कापूर ज्योतीचा फुलवर ग माझे माय, ज्योतीचा फुलवर.
कापर ज्योतीचा फुलवर ग माझे माय, ज्योतीचा फुलवर.
आले डोंगर सोडून ग माझे माय, पर्वत उतरून.
आले डोंगर चढून ग माझे माय, पर्वत उतरून.
भोळ्या भगताच्या घरी ग माझे माय, सेवकाच्या घरी.
भोळ्या भगताच्या घरी ग माझे माय, सेवकाच्या घरी.
बाईच्या बागामध्ये ग माझे माय, बाईच्या बागामध्ये.
बाईच्या बागामध्ये ग माझे माय, बाईच्या बागामध्ये.
फुले तोडून आणते ग माझे माय, येथून आणते.
फुल तोडून आणती ग माझे माय, येथून आणती.
अरे गुंपाव बैसून ग माझे माय, गुंपाव बैसून.
हार कुंपाव बैसून ग माझे माय, कुंपाव बैसून.
काला अंबाबाईच्या गळा ग माझे माय, येडाबाईच्या गळा.
गाला अंबाबाईच्या गळा ग माझे माय, येडाबाईच्या गळा.
काळ्या शेळीचा पालवा ग माझे माय, शेळीचा पालवा.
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 कुंकू घेऊन बोलवा ग माझे माय, घेऊन बोलवा.
देऊनी बोलवा ग माझे माय, देऊनी बोलवा.
अरे वाघाव बैसून ग माझे माय, सिंहाव बैसून.
आणि वाघावर बसून ग माझे माय, सिंहावर
आई वाघाव बैसून ग माझे मा सिंहाव बैसून.
आणि वाघावर बैसू नका माझे माय.
आई पानाया साईडा ग माझे माय पानाया साईडा.
हाती पाना हाती पाना याचा विडा ग माझे माय, पाना याचा
आई रंगल्या साथी धडा ग माझे माय रंगल्या साथी धडा.
रंगला साथी धडा ग माझे माय, रंगला
लावा सोजी उदबत्ती ग माझे माय सोजी उदबत्ती. लावा कापराच्या ज्योती ग माझे माय कापराच्या ज्योती. अंबाबाईला ओ वाढती ग माझे माय बाईला ओ वाढती. येडा बाईला ओ वाढती ग माझे माय बाईला ओ वाढती.
दुर्गे दुर्गत भारी तुझ संभारी, नाना आंबे करुणावितारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, आई पडलो आता चौकटीवर. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर विश्ववर्ग तारक संजीवनी जय देवी. त्रिभुवनी पंचाच्या तुझ ऐसे नाही, चारित्र मृतू नवरावे काय, नाही हिरवा कंठ लोक नाही, येतो भक्ता लागे भक्तीला लाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर विश्ववर्ग तारक संजीवनी जय देवी जय. प्रसन्न होते प्रसन्न होती निताचा, लेखापासून कोडी कोडी बाबाचा, पुण्य वाटून कोण पूर्वीला आशा, नरहारी कल्याण भक्तांक देशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर विश्ववर्ग तारक संजीवनी जय देवी जय. हरी लोटांगण वंदिन जग, डोळ्यानं पाहिलं रूप तुझे, जग आनंद आनंद आयो वायो म्हणे. आई राधा उधो सदानंदीचा उधो, बोल भवानी माता की जय.
आपण इकडं बघ म्हणजे हां, ओके.
आई तुळजाभवानी माता की, आई तुळजाभवानी माता की. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा युट्यूबर विक्रांत. जय भवानी तरुण मंडळ पाहुणेवाडी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. जय भवानी तरुण मंडळाचे सर्व आता अ, जे मंडळाचे सदस्य आहेत आपल्या समोर आहेत आणि बघूया की त्यांचं काय म्हणणं आहे अ, की देवीची प्रतिष्ठापना कधीपासून त्यांनी चालू केली, ह्या सर्व गोष्टी आपण ऐकून घेणार आहे VP VLOGS BARAMATI या चॅनलमध्ये. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, जयराम तावरे. मंडळाची स्थापना आपली एकोणीसशे ब्याण्णव साली छोट्याशा स्वरूपात असं मंडळ स्थापन झाले व ग्रामस्थांच्या आशीर्वादाने व देवीच्या आशीर्वादाने आज तेहतीसाव्या वर्षात वाटचाल मंडळाची चालू आहे. यशस्वी अशी वाटचाल चालू आहे आणि भव्य अशा स्वरूपात या मंडळाचे वृक्ष वाढलेलं आहे. तेहतीसावे वर्ष चालू आहे. तसेच मंडळ सात दिवस नऊ दिवस रात्रीची संध्याकाळी साडेसात वाजता आरती होते. पाचशे सहाशे ग्रामस्थ आरतीला उपस्थित असतात आणि दसऱ्या दिवशी देवीची भव्य अशी गावातून मिरवणूक निघते. दसरा झाल्यानंतर एक पाच दिवसांनी पौर्णिमा येते. त्या पौर्णिमेला बी महाप्रसादाचा मोठा कार्यक्रम असतो. सातशे आठशे लोकांचा ग्रामस्थांचा कार्यक्रम असतो जेवणाचा. अशा पद्धतीने कार्यक्रम चालू आहेत. तेहतीस वर्ष झालं सलग न खंड पडता. तसेच तेहतीस वर्ष झालं आम्ही तुळजापूरवरून पंधरा ते सोळा वर्ष ज्योत आणली. आता कोल्हापूरवरून दरवर्षी ज्योत आणण्याचा कार्यक्रम असतो, त्यालाही न खंड पडता आत्तापर्यंत ज्योत चालू आहे. आणि असंच सर्व ग्रामस्थांचे व देवीचे आशीर्वाद असल्यामुळे इथपर्यंत पोचलेलो आहे. आणि इथून पुढे असेच सर्व सामाजिक उपक्रम भरपूर घेतलेले आहेत मंडळाच्या वतीने. आता वेळेअभावी सांगत नाही सगळेच. आणि अशीच सर्वांची दे ग्रामस्थांची व देवीची कृपा राहिल्यावर असेच भविष्यात अनेक नवीन नवीन सामाजिक कार्यक्रम घेऊ. त्यात काय आणखी बदल करता येईल तितका बदल शक्य होईल तेवढं करता येईल तेवढं करू. आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
आई तुळजाभवानी माता की, आई तुळजाभवानी माता की, आई तुळजाभवानी माता की. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.